शेपूट चावण्याविषयीचा मुद्दा वारंवार उपस्थित होतो. आपण सुरुवातीला ऍक्शन घेण्याचाही प्रयत्न केला. त्यावेळेस माझी वरिष्ठांना एक विनंती आहे की घातलं असं जर झालं तर ह्या क्षेत्राला काही निर्बंध लागणार नाही. त्यामुळे वरिष्ठांनी काही गोष्टी आत्मसात करून आपल्यात पहिलं आपल्या आचरणात नीटनेटकेपणा आणा, त्यानंतर आपण बैलगाडी मालकांना तो नीटनेटकेपणा आणू. कुणाला चुकीला पाठीशी घालू नका. ज्याच्या जो कोण शेपूट चावल त्याच्यावर 100% कारवाई होऊ द्या. त्यानंतर बोगस मैदान आपण 70 ते 80% बंद केली होती, पण आज परत ह्या 2-3 महिन्याच्या कालावधीत बोगस मैदान परत सुरू झाली. ह्याचं कारण कोण आहे? सर्वस्वी बैलगाडा मालक आहे. आपण वारंवार काय सांगतो बैल मालकांना की बाबा जिथं रितसर मैदान आहे तुम्हाला रितसर खेळता येईल, रितसर बक्षीस मिळेल, अशा मैदानाला उपस्थित राहा. तुम्ही चुकीच्या मैदानाचं सहभाग नोंदवता आणि तिथं तुमच्यावर काय जर अन्याय झाला तर तिकडे नंतर संघटनेकडे त्याच्यावर पण मी निर्बंध लावायला लावले होते. बैल मालकांनी चुका केल्या, बैल झुपली, 2 बैलांचे पाय मोडलेत, नुकसान सर्वस्वी तुमचं आहे. आणि रात्री ज्यावेळेस बक्षीस मिळालं नाही त्यावेळेस तुम्हाला संघटनेची आठवण आली. मग सुरुवातीला ज्यावेळेस संघटना तुम्हाला काही गोष्टी सांगत होती तुमच्या हिताच्या, त्यावेळेस तुम्हाला संघटना दिसली नाही. ह्या चुका बैल मालकांच्याकडून पण वारंवार होतात. तिसरी गोष्ट, तुमचं लॉ खाली सुट्टीचा, माझी सगळ्या वरिष्ठांना आणि मोठ्या बैल मालकांना विनंती, सर्वसामान्य बैलगाडी मालक 99% त्याची गाडी पुढे येत नाही, पण आपला मोठा बैल मालक तो काय करतो, त्याची गाडी चालवाय बघतो. एका सेमीत एका गटात 2-3 प्रतिस्पर्धी काट्याचे असतील टक्कर, तर आपण ती चुकीच्या पद्धत लावतोय. ह्या चुकीच्या गोष्टी बैल मालकाबरोबर जबाबदार सुट्टी मेकरही आहेत. सुट्टी मेकरनं पण हे सगळं गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. एका फुटानं 2 फुटानं कोण हिंद केसरी होत नाही. तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही त्या पदाला किंवा त्या किताबाला 100% गवसणी घालाल. त्याचबरोबर आपण 1 वाजता पावती बंद केली होती. कोणताही आयोजक येत नाही एकच्या नंतर की प्रवीण शेठ तुम्हाला पावती मिळाली का, मोरे तुम्हाला पावती मिळाली का, दैवत तुला पावती मिळाला, हे म्हणायला कोण येत नाही. तुम्ही चुकीचा मार्ग करताय, तुम्ही त्या क्षेत्राला गालबोट लावताय. तुम्ही भैयांचा वशिला, आप्पांचा वशिला, आबाचा वशिला, दादाचा वशिला, ह्या वशिल्यावर जाऊन तुम्ही चिठ्ठ्या मागताय एक नंतर, आणि मग मैदान पूर्ण होत नाही. ह्यासाठी 99% जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद कशी होईल याकडे बघितलं पाहिजे. आणि आता आपल्या खोमने मामांनी सांगितलं की 12ला बंद करा, 12ला नाही, मी म्हणतो 11लाच बंद करा. जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद घ्या आणि 11ला सगळे गट काढून मोकळे व्हा आणि दिवसात मैदान पूर्ण करा. त्याचबरोबर समालोचक, तात्यांनी मुद्दा उपस्थित केला की पैलवान म्हणतात की समालोचक थर्ड अंपायर व्हा.
समालोचक हा बैलगाडी मालक आणि त्या आयोजन कमिटीच्या मधला असलेला एक घटक आहे. त्याची भूमिका ही त्या मैदानात 100% सगळ्यांच्या पेक्षा जास्त आहे. तो ते मैदान व्यवस्थित पार काढतोय. ज्या ठिकाणी आयोजन कमिटी कमकुवत असेल त्या ठिकाणी तिथं असलेले तालुका कमिटीचे पदाधिकारी, अध्यक्षच म्हणत नाही मी, कोणताही पदाधिकारी, जर तुम्ही काही यात समालोचक आहेत की पैरे करताय बैलगाडी मालकांचे, मग बैलगाडी मालक तुमचं ऐकू शकत नाही का? तुम्ही रोज मैदानात आहे, तुम्ही त्यांना चांगलं सांगू शकत नाही का? हे क्षेत्र सुधरवायला एकट्या दुकट्याचं काम नाही. तिथं बैलगाडी संघटनेचा पदाधिकारी आणि समालोचक दोघांनी थर्ड अंपायरची भूमिका बजावली पाहिजे. तिसरी गोष्ट, ज्या आयोजन कमिट्या बक्षीस दाखवताना एक दाखवतात, देखताना एक देतात, आपल्यातले काही बैल मालक असे आहेत त्या आयोजन कमिटीला मॅनेज होतात, एकत्रित येत नाहीत. भैया ह्याच्यामुळं आयोजकांचं फावतंय. ह्यासाठी कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर सगळी एकत्र आलो पाहिजे. मग ते माझ्या गावचं मैदान का असेना, उदाहरणार्थ विकास सर आणि प्रताप ताते आहेत, माझ्या गावात 4 दिवसापूर्वी मैदान झालं, आयोजकांच्या 2 चिठ्ठ्या मागे राहिल्या होत्या, मी त्या एकदा गट काढल्यानंतर त्या पण टाकून दिल्या नाहीत. म्हणलं तुझी गाडी पळवायची नाही, तू चुकला ना. मामांनी एक आत्ता चांगला मुद्दा काढला, ड्रायव्हर आमच्या गाडीवर बसत नाही. ड्रायव्हरांना माझी विनंती, जर तुम्ही क्षेत्र पारदर्शक करायचं असेल आणि गरिबाची बैल वर काढायची असेल तर तुमचं योगदान त्या गरीबाला लागणार आहे बरं का. मामांचा बैल चांगला पळतोय, ड्रायव्हर वाचून मार खातोय, शिकाऊ पोरग गाडी हाणतोय, त्याच गाडीवर जर छोट्या बसला तर ती गाडी 100% छोट्या गुलाला ठेवल, आणि छोट्यानं गुलाल ठेवली तर मामा आज 5 लाखा विकाय तयार झालेत, उद्या 50 लाख म्हणतील. त्यामुळे शेतकऱ्यांचं हित बघा सगळ्यांनी. मी म्हणत नाही की सगळ्यांनी सामान्यांच्या गाडीवर बसा, पण जिथं कुठं एखादा नजर तुमच्या खोंड येतोय की चांगला आहे तर त्याला कुठंतरी हातभार देऊन वर काढा. परत एक प्रश्न उद्भवला वायदीचा. वायदी देताय तुम्ही, घेताय पण तुम्ही, हा अंतर्गत विषय आहे. तुम्ही कळून देताय का कोणाला वायदी दिलेली? चांगलं झालं की कोणाला सांगायचं नाही, नाही नाही वायदी नाही दिली मला, सरांनी फुकट बैल दिला. आणि जर चुकीचं झालं की मग म्हणायचं नाही नाही त्या अक्षय नंदैवतनं मला 50,000 वायदी मागितली होती, मग तुम्ही कशाला दिली पहिली? तुम्ही सांगताय ना वायदी चुकीची आहे, मग देऊ बी नका ना. आणि ज्यांनी वायदी घेतली किंवा शब्द दिला, ही जी लोक टिकल्यात ना, ह्यांनी आता उदाहरण दिलं जीपी भाऊंचं, त्यांची गाडी त्यांच्या नावावर पळाली होती. ही लोक शब्दाने बांधली गेली आणि शब्दावर टिकलेली आहेत. सर 61 लाखाला तुम्ही बैल घेतला, गौतम भाईला किती मागणी झाली होती? त्याच्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पण 5-10 लाख वाढवून मागणी केली होती, पण शब्द दिला होता त्या माणसानं शब्द पाळला, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं शब्द पाळा.
शब्दाला बांधील राहा. परत काही लोकांचा विषय होता युट्यूबर, तुषार धुमाळनं आमच्या सांगितलं की युट्यूबर आम्हाला मानधन 100% तिथं तुम्ही 5 जण जाल, तुमच्या समालोचकांना ज्यांची नावं आहेत त्यांना जर तुम्हाला 5 जणांना घ्यायचं असेल तर आमची हरकत नाही, पण त्या दोघांना मिळणाऱ्या मानधनातनं त्यांना तुम्हाला मानधन द्यावं. तुम्ही आयोजन कमिटीला काही जबाबदार धरू नका. प्रवेश फी 1% केली, 1 लाखाचं बक्षीस आहे पहिलं, शेवटचं बक्षीस हे 10,000चं असावं, नाहीतर 1 लाखाचं पहिलं बक्षीस आणि शेवटचं बक्षीस 3,000चं, असली तफावत आयोजकांच्याकडून नको. असं झालं तर संघटना त्याच्यावर कारवाई करणार. अपघात जर एखाद्या मैदानात आपला मित्र सहकारी आपल्याबरोबर रोज असणारा ड्रायव्हर, बैल मालक, सुट्टी मेकर, समालोचक, युट्यूबर ह्याचा जर काय दुर्दैवी अपघात झाला आणि तो स्वर्गवासी झाला तर मला वाटतं नैतिकता बघून समाजात आपण वावरतो, आपल्याच कुटुंबातला सदस्य त्या माणसाला धरून आपण सगळ्यांनी ते मैदान थांबवावं. कारण की परवाच्या मैदानात असं झालं, किरण अप्पा आहे का, काय लोक म्हणत होती मैदान थांबवू आणि बाकीचे बैलगाडी म्हणत होते, मालक म्हणत होते नाही आमची गाडी पळू द्या. हे असं काही चुकीचं वागून होत नाही. एका मैदानात जर पाऊस पडला तर आपण बैल भरून परत माघारी जातोय.